गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग 15. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, कृपया पहा. रोहिणी आत्या अनुला धक्का देऊन ढकलून देतात. ते पाहून नीलम घाबरून मोठ्याने ओरडतात, अनु बाळा सांभाळ. नीलम यांच्या आवाजाने अभि जिन्यावरून उतरत होता तो गरकन मागे फिरतो. अनुला पकडतो तो पटकन. पडता पडता वाचते अनु. पण अनुचा आत्मा अगदी धास्तावला. अभिच्या नजरेत रक्त उतरलेलं. खूप राग आला होता अभिला आत्याचा. अनुचा तर भीतीने जीव जागीच गोठला होता. भीतीने तिचे डोळे विस्फारले. अभिने तिला पकडलं होतं, जिन्यावरून खाली पडण्यापासून वाचवलं होतं. पण ती आत्याने तिला धक्का दिला त्यातून सावरली नव्हती ती अजून. अभिला समोर पाहून क्षणभर तर ती तिला होणारा त्रास आणि तिचा अडकलेला श्वास विसरली होती. त्याने तिला पडण्यापासून वाचवलं, तिचा विश्वास बसत नव्हता. तिने खूप आश्चर्याने त्याच्याकडे बघितलं आणि भानावर येत त्याच्यापासून बाजूला होऊ लागली ती. अभिला आत्याचा खूप राग येतो. आत्या, एवढ्या टोकाचं तू वागत आहेस यावर माझा विश्वास बसत नाही. एवढं बोलून अभि निघून जातो त्याच्या रूममध्ये. नीलम लगेचच अनुजवळ येतात. अनुचे अश्रू थांबत नसतात. खूपच घाबरलेली असते अनु. नीलम अनुला स्वतःजवळ घेतात आणि मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. त्यांना पाहवत नव्हतं अनुकडे. अनु, हे अभिने केलं ना? नीलम अनुचा चेहरा ओंजळीत पकडून अनुला विचारतात. आत्या तणफणतच पाय आपटत निघून जातात तिथून. नीलम अनुला आता खुर्चीत बसवतात. पाणी प्यायला देतात. त्या रामदासना बोलतात, कसा वागला आपला अभि अनुसोबत? बघा किती जोरात मारलं आहे त्याने अनुला. रामदास बोलतात, अभि जसा वागलाय यापूर्वी आणि आत्ता जसा वागत आहे अनुसोबत हे बरोबर नाहीच. तिचा मान त्याला ठेवावाच लागेल. स्वतः नवरा बायकोचा मान ठेवत नाही तर इतर लोक याच्या बायकोचा कशाला मान ठेवतील? तो स्वतःच्या बायकोबरोबर नीट वागत नाही म्हणून आत्याने अनुसोबत असं वागायची हिंमत केली. उद्या आणखी कोणी अनुसोबत असं विचित्र वागेल. नीलम हो बोलतात, तुमचं बरोबर आहे. इतका राग करायची त्याला काहीच गरज नव्हती. माणुसकी सोडून वागला अभि. मी कधीच अभिला माफ करणार नाही. अनुला काय वाटत असेल? अनुला काय वाटत असेल ते मी एक स्त्री म्हणून समजू शकते. तो असा कसा वागू शकतो तिच्याशी तेच मला कळत नाही. चांगलं वागता येत नाही अनुसोबत तर निदान तिला दुःख तरी देऊ नकोस ना. ती त्याच्यासाठी आपल्यासाठी तिची सगळी नाती मागे सोडून आलीये. नीलम रागात बोलत असतात. रामदास बोलतात, नीलम तुम्ही शांत व्हा.
अहो शांत कशी बसू मी? आज सुधरेल उद्या सुधरेल या आशेवर होते मी, पण हा मुलगा सुधरतच नाही. आज कोणत्याच गोष्टीची शहानिशा न करता अनुला मारलं त्याने. तिचा गळा पकडला, कहरच केला त्याने आज. बिचारी किती घाबरली आहे बघा. अनु बोलते, मॉम मी ठीक आहे, तुम्ही शांत व्हा. माझ्यासाठी प्लीज चिडचिड करू नका. ती नीलम यांना बोलून जाऊ लागते. नीलम अनु थांब, आता जाऊ नकोस. पुन्हा अभिने तुला काही केलं तर? नीलम बोलत असतात तर रामदास नीलम यांना थांबवतात. जाऊ द्यात नीलम अनुला. नवरा बायको आहेत ते. एकमेकांचा किती राग आला तरी एकमेकांसमोर राहिलेलेच बरे. नीलम काहीच बोलत नाहीत. रामदास यांचं ऐकतात. नीलम लगेच. पण त्यांनी त्यांच्या भरोशावर अनुला लग्न करून आणलेलं असतं त्यांच्या घरात. मी अनुला अजून तिच्या हक्काचं सुख मिळवून नाही देऊ शकले, हा विचार त्यांच्या मनाला बोचत असतो. अनु रूममध्ये येते आता. अभि रागातच असतो रूममध्ये एरझारा घालत. एवढा निष्काळजीपणा कसा करू शकते ही मुलगी? हिच्यामुळे आजी पडली. नशीब तिला काही झालं नाही. काही झालं असतं आजीला तर? नाही, मी त्या मुलीला इथे या घरातच राहूच दिलं नसतं. हकलवून दिलं असतं तिला माझ्या घरातून. मला तर ती मुलगी माझ्या नजरेसमोरही नको वाटते. तेवढ्यात अभिसमोर अनु येते. त्याचं चित्त खवळतं. तो स्वतःचा राग कसंतरी कंट्रोल करतो. तेवढ्यात अनुच्या मोबाईलवरती तिच्या आईचा कॉल येतो. ती तिचे डोळे पुसून कॉल रिसीव्ह करणार तर अभि तिचा मोबाईल घेऊन रागाने जोरात जमिनीवर आदळतो. अनुच्या मोबाईलचा चकणाचूर होतो. तिला रागात जोराने खांद्याला पकडतो तो. माझ्या आजीला जीवे मारण्याचा प्रयत्न करून आता तुझ्या घरच्यांना आनंदाने सांगणार आहेस का तू तुझ्या कामात कुठपर्यंत पोहोचलीस ते? ती अहो नाही, मी असं काही का करीन? तुम्ही चुकीचं समजता मला. तुम्हाला माझ्याबद्दल गैरसमज झाला आहे. मी खरं सांगते, मी नाही काही केलं आजीला. प्लीज विश्वास ठेवा माझ्यावर. माझं ऐकून तरी घ्या ना एकदा. आता तो तिचं तोंड अंगठा आणि चार बोटांमध्ये पकडतो. एकही शब्द माझ्यापुढे बोलायचा नाहीस. तुझा प्लॅन आलाय माझ्या लक्षात. तुला काय वाटलं, घरातल्या एक एक व्यक्तीचा असा काटा काढायचा ह्या अशा भोळ्या चेहऱ्याचा आव आणत? मग मी तुला डिवोर्स दिला की तुला माझ्याकडून जास्त पैसे लुटता येतील. तुम्ही पोरी पैशासाठी काही करू शकता. एखाद्याचा जीवही घ्यायला कमी करत नाहीत तुझ्यासारख्या मुली. पण आज आजीला काही झालं असतं तर? तुझ्यासोबत तुझ्या अख्ख्या खानदानाला बरबाद केलं असतं मी. तो जोरात तिचं तोंड आवळत बोलतो. अगोदरच तिच्या गालावर आता तिला वेदना जाणवू लागलेल्या, त्यात अभि तिचं तोंड खूप घट्ट पकडतो. बत्तीशी खिळखिळी होते तिची.
सोडा, दुखतंय मला, मी असे काहीच नाही केले. ती कसंतरी बोलते त्याने तिचं तोंड पकडलेलं असतं म्हणून. तिच्या डोळ्यात पाणी येते त्याने जोरात तिचं तोंड पकडलेलं असल्यामुळे. अरे वा, दुखतंय तुला आणि माझ्या आजीला दुखत नाही का? तू वाचलीस, आजीला जास्त काही झालं नाही म्हणून. मी खूप वाईट आहे, तू विचारही केला नसशील इतका. बोलत तिला ढकलून देत रूमबाहेर निघून जातो. ती जमिनीवर जोरात आदळते. पुन्हा तिच्या चेहऱ्याला लागतं, ती कळवळते. ती तशीच त्याच जागेवर खाली बसते, रडत असते बिचारी. अभि एकदाही तिच्याकडे मागे फिरून न पाहता सरळ निघून गेलेला असतो रूमबाहेर. अभिने तिचा रागाने तोडलेला मोबाईल पाहत असते ती. रामदास नीलम यांना, नीलम तुम्हालाच आईची काळजी घ्यायला हवी. आपल्याला अभि आणि अनुमध्ये जे काही घडलं ते आईसमोर नको आणायला. नाहीतर आई आणखीन स्वतःला त्रास करून घेत बसेल. हो, तुम्ही बरोबर बोलत आहात, नीलम बोलतात. रामदास बोलतात, अनुसोबत आपण आहोतच, अनुची काळजी घेऊयात आपण. रामदास आणि नीलम आजींच्या रूममध्ये जातात. रोहिणी आत्या आजींच्या शेजारी बसून असतात. रामदास बोलतात, आई तुला बरं वाटते का आता? आजी बोलतात, मी ठीक आहे, तुम्ही माझी काही काळजी करू नका. अभि येतो तेवढ्यात. अभि आजीजवळ जाऊन रडू लागतो. आजी सॉरी, तू पडली आणि आम्ही काहीच नाही करू शकलो. अभि बाळा, मी खरंच ठीक आहे, मला काही नाही झाले. अनु कुठे आहे? अभि, अनु दिसत नाही मला इथे. आजीच्या तोंडात अनुचं नाव ऐकून शॉक होतो अभि. जिने एवढं रामायण रचलं तिलाच आजी विचारत आहे असं वाटलं अभिला. पोर घाबरली असेल मला पडलेलं पाहून. कुठे आहे अनु? बोलवा अनुला, आजी बोलतात. रोहिणी आत्या बोलतात, अगं आई, तिच्यामुळे तुझी ही अवस्था आहे आणि तू तिलाच बोलवत आहेस. आजी बोलतात, कोण म्हटलं असं? मी म्हटलं का असं काही? नाही ना. मग कोणी ठरवलं हे अनुमुळे माझी अशी अवस्था झाली आहे ते? माझी अवस्था माझ्यामुळेच अशी झाली आहे. ती अनु मला तर सोडायला तयार नव्हती. मीच तिला जबरदस्ती माझी औषधं आणायला पाठवलेलं माझ्या रूममध्ये. ती गेल्यानंतर मला चक्कर आली आणि मी पडले तिथून खाली. अभि मनात, म्हणजे तिने काहीच केलं नाही? मी किती बोललो तिला, तिच्यावर हातही उचलला. आजीचं चालू असतं, अनुला बोलवा, मला भेटायचं आहे तिला. बोलत असतात त्या. नीलम, हो आई, बोलवते मी अनुला, तुम्ही आराम करा. आत्ताच औषधं घेतलेत ना, अनु येईल थोड्याच वेळात. नीलम समजूत काढून आजीला शांत करतात. तेवढ्यात अनु आजीसमोर येते. आजी अनुला समोर पाहतात, तिच्या चेहऱ्याकडे पाहतात त्या काळजीने. तिचा सुंदर चेहरा लालभडक झालेला असतो. तिच्या चेहऱ्यावरील तेजही गायब झालेलं असतं. अनु बाळा, काय झालं तुझ्या चेहऱ्याला? कोणी केलं हे? आजी विचारतात. रोहिणी बोलतात, तिला तिच्या कर्माची शिक्षा मिळाली आई. तिने तुला जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून मीच तिला शिक्षा दिली आहे.
आजी बोलतात, रोहिणी तुला पूर्ण सत्य माहिती नव्हतं तरी तू अनुवर हात उचललास, योग्य नाही केलंस तू हे, चुकलीस तू. रोहिणी, निष्पाप अनुला मारण्याचा अधिकार कोणी दिला तुला? आजी रागाने रोहिणीला बोलत होत्या म्हणून रोहिणी तिथून निघून जातात. आजी तुम्ही आत्यांना असं रागवायला नको हवं होतं, अनु आजींना बोलते. मला आत्यांचा राग नाही आला, कारण आत्या त्यावेळेस बस फक्त आजी तुमचा विचार करत होत्या. अशा वेळी माणूस कमजोर पडतो, त्यांचे ते वागणे साहजिकच होते आजी. अनु तुला राग नाही आला रोहिणीचा? आजी विचारतात अनुला. काय अधिकार होता तुला मारण्याचा तिला? आजी बोलतात. नाही आजी, खरंच राग नाही आला मला आत्यांचा. कोणावर राग दाखवून कोणाला विनाकारण मारून काही साध्य नाही होत आजी. मीही आत्यांसारखे रागात वागले, त्यांच्यासोबत भांडले तर त्याचा त्रास माझ्या आपल्या माणसांनाच होईल आणि मला नाही आवडणार ते. अभिही तिथेच असतो, ऐकत असतो अनुचं बोलणं. रामदास नीलम निघून गेलेले असतात अनु येण्यापूर्वीच. आता आजी, आजोबा आणि अभि, अनु असतात तिथे. अनुच्या चेहऱ्यावर खूपच जास्त बोटांचे ठसे उमटलेले असतात. तिच्या गळ्यावरही काही बोटांचे ठसे दिसतात आजीला. आजी समजून जातात अभिनेच अनुला त्रास दिलाय म्हणून. आजी बोलतात, अनु बाळा किती समजूतदार आहेस तू, एवढ्या लहान वयात एवढा समजूतदारपणा कुठून आला बाळा तुझ्यात? आजी आजोबांना बोलतात, पाहिलं किती गोड आहे आपली नातसून. हो खरंच खूप गोड आहे आपली अनु, आजोबा बोलतात. आजी सॉरी सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला एवढा त्रास होत आहे, खरंच चुकलं माझं. मी तुम्हाला खाली नाश्त्यासाठी घेऊन जायला नको पाहिजे होतं. नाही बाळा, तुझा काहीच दोष नाही, तू नको वाईट वाटून घेऊ, माझी चुकी आहे. तू तर माझी खूप काळजी करत होतीस. अनु बेटा, विसर ते सर्व, स्वतःला दोष देऊ नकोस, त्रास तर अजिबात करून घेऊ नकोस. हस बरं आता, तुझा असा नाराज चेहरा पाहायची सवय नाही मला. तू एक गोड स्माईल दे मला, मग मला बरं वाटेल, आजी अनुला बोलतात. आजीला बरं वाटावं म्हणून अनु हसण्याचा प्रयत्न करत आजींना स्माईल देते. अभि तिला आज पहिल्यांदाच स्माईल करताना पाहत असतो. तो मनात, यार हिची स्माईल किती गोड आहे, वाटतंय पाहतच राहावे हिच्याकडे. आजी अनुसोबत खूप मनमोकळ्या गप्पा मारत असतात. आजी आजोबाही मधूनमधून त्यांच्यासोबत बोलत असतात. ते पाहून अभि त्याच्या मनात बोलतो, किती निरागस आहे ही, ही किती मोकळ्या मनाची आहे, किती साधेपणा आहे हिच्या बोलण्यात. नाहीतर मुलींची किती आक्कड असते सहज बोलायचं म्हटलं तरी, पण हिच्या बोलण्यात असं काहीच दिसत नाही मला. मी उगाचच हिचा एवढा राग करून हिला त्रास देत आहे, तेही बिचारीची काही चूक नसताना. माझ्या आजी आजोबांसोबत किती प्रेमाने राहत आहे.
अभि आता अनुकडेच पाहत असतो नुसता. ती बोलताना कशी दिसते, किती सुंदर दिसते, कशी स्माईल करते, तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव सर्व सर्व तिच्या नकळत तो टिपत असतो. अभिवर आजोबांचं व्यवस्थित लक्ष असतं. अभि, तुला ऑफिसला नाही जायचं का? आजोबा मुद्दाम त्याची मजा घेत त्याला विचारत असतात. तसा अभि भानावर येत आजोबांपासून नजर चोरत असतो. आजोबा पुन्हा अभिला बोलतात, अभि काय झालं, जातोयस ना ऑफिसला? अभि बोलतो, जाणारच आहे आजोबा मी ऑफिसला, पण थोडा वेळ आजीशी गप्पा मारतो आणि नंतर जातो. आजोबा चकित होऊन, काय अभि तू गप्पा मारणार आजीसोबत बोलतात. अभि बोलतो, का नाही मारू शकत का मी गप्पा आजीसोबत? आजोबा बोलतात, मारू शकतोस ना, बस मग असा उभा का, बस आजी शेजारी आणि बोल आणि बोला तुम्ही, मी आहे बाहेर, मला जरा काम आहे, आलोच मी. आजोबा मुद्दामच रूमबाहेर निघून जातात. अभि बोलतो, आजी काळजी घे आणि काही लागलं तर मला सांग, वेळेत औषधं घे. तो अनुकडे पाहत असतो आणि बोलत असतो. आजी हसत बोलतात, हो रे बाळा, काही लागलं मला तर सांगेन मी तुलाच, तू नको काळजी करूस. मी पडले त्याचा अनुला दोष देऊ नकोस, माझ्या अनुचा काहीच दोष नाही याच्यात. तू अनुवर हात उचललास हे मला अजिबात आवडलं नाही. अभि चकित होऊन आजीकडे पाहतो, आजीला कसं कळलं म्हणून. बघ अभि, पुन्हा माझ्या अनुसोबत असा वागलास तर मी तुझं तोंडही पाहणार नाही. मी विसरून जाईल तू माझा नातू आहेस ते. आजी स्पष्ट शब्दात अभिला सांगतात. अभि बोलतो, आजी सॉरी, तू पडली, मी खूप घाबरलो होतो, माझ्याकडून रागात घडलं, मला असं खरंच वागायचं नव्हतं. आजी बोलतात, ठीक आहे, जे झालं ते विसरून जावा सर्वांनी, पण इथून पुढे सुधर अभि. स्वतःच्या बायकोला मान द्यायला शिक, तिची इज्जत करायला शिक. तू तुझ्या बायकोची इज्जत करत नाहीस हे पाहून रोहिणी तिची पायरी विसरली. तुझ्यासमोर तिने तुझ्या बायकोवर हात देखील उचलला आणि तू बघत बसलास. मला सॉरी कशाला बोलतोयस? तू जिच्यावर अन्याय केलास तिला सॉरी बोल. बोल आत्ताच माझ्यासमोर अनुला सॉरी. अभि अनुला सॉरी बोलतो. कोरडेपणा होता त्याच्या सॉरी बोलण्यात अजूनही. तो मनापासून सॉरी बोलत आहे असं नाही वाटलं अनुला. ती त्याच्याकडे पाहत देखील नाही. अभिला राग येतो अनु त्याच्याकडे पाहत नाही म्हणून. ही चक्क मला इग्नोर करते. त्याचा इगो हर्ट होतो. अभि जहागीरदारला इग्नोर करण्याची हिची हिंमत कशी होते? आजी बोलतात, अभि, अनु तुम्ही दोघेही मला खूप प्रिय आहात. खूप जीव आहे बाळांनो माझा तुमच्यावर. तुम्हाला दोघांना नेहमी आनंदात पाहायचं आहे मला. तुम्ही दोघे नेहमी सोबत राहा. एकमेकांची साथ कधीच सोडू नका. आजी अनुचा हात अभिच्या हातात देतात. ती तिचा हात आता अभिच्या हातातून बाजूला करत असते तर अभि तिचा हात घट्ट पकडतो. अनु अभिकडे पाहते तर अभि तिच्याकडेच पाहत असतो. ती तिची नजर खाली झुकवते.
त्याच्या मनात चालू असतं, किती निरागस आहे ही, माझ्याकडे पाहायलाही घाबरते. हिचे हात किती नाजूक आहेत, हिचे डोळे किती सुंदर बोलके दिसतायत. तिचे काही रेशमी केस तिच्या गालावर आलेले असतात, ते ती तिच्या हाताने मागे करत असते तेव्हा तिच्या गालावर त्याच्या हातांच्या बोटाचे जसेच्या तसे उमटलेले ठसे पाहून त्याच्या काळजात धस्स होतं की मी हे कसा वागलो हिच्यासोबत. ती तिचा हात त्याच्या हातातून सोडून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण हे रावसाहेब तिचा हात सोडण्यास तयार नव्हते. काय चाललंय तुम्हा दोघांचं, शांत का बसलात दोघेही? आजी बोलतात तशी अनु दचकते. आजी, मला खाली किचनमध्ये जायचं आहे मॉमना मदत करायला. आजी बोलतात, जा की अनु बाळा, इथे कोणी धरलं आहे का तुला? अनु हा हो बोलते तसं अभि मोठे डोळे काढून अनुकडे नाही मध्ये मान हलवतो. अनु, आजी नाही म्हणजे कोणी नाही धरलं, जाते मी बोलते. अभिने तिचा हात पकडलेला असल्यामुळे ती शहारत असते त्याही परिस्थितीत त्याच्या स्पर्शाने. ती पुन्हा तिचा हात अभिच्या हातातून काढून घेऊ लागते. तो सोडतच नसतो तिचा हात. मी सॉरी बोललो तेव्हा तू मला इग्नोर केलंस, मग बस आता इथेच मला पाहात. आता कशी इग्नोर करशील मला, त्याचं मनात चालू असतं. आजी बोलतात, ए लबाड, तिचा हात कशाला पकडला आहेस, तिचा नाजूक हात तुला सोडू वाटत नाही का अभि? आजी बोलतात तसा अभि वशाळतो. आजीने पाहिलं त्याला तसं म्हणून. मला माहिती आहे अनु खूप गोड आहे, तुला तिला पाहतच राहावंसं वाटतंय, तिला सोडून वाटत नाही. अभि, मी समजू शकते तुझ्या मनातील तिच्याविषयीच्या भावना, उगीचच माझे हे केस पांढरे नाही झालेत, पण तू असाच तिचा हात पकडून बसलास तर तिचा हात अवघडणार नाही का बाळा? सोड तिचा हात. तसा अभि पटकन तिचा हात सोडतो. अनु पळतच रूमबाहेर निघून जाते. आजी बोलतात, काय रे अभि, का सोडत नव्हता अनुचा हात? त्याला तर काय बोलायचं काहीच कळत नव्हतं. चल आजी येतो मी, ऑफिसला जायचं आहे मला, मी येतो बोलतो तो. केसातून हात फिरवत आजीच्या रूममधून बाहेर निघून जातो. आजी बावरलेल्या अभिला पाहून एकट्याच गालात हसत असतात आता. किती दूर राहतोस माझ्या गोड अनुपासून ते मीही पाहतेच आता. आजी अभिविषयी त्यांच्या मनात बोलत असतात. धन्यवाद.